shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जानेवारी 2024 वार रविवारी आलेली आहे पौष पुत्रदा एकादशी. यंदाची पुत्रदा एकादशी अतिशय शुभ योगायोग घेऊन येत आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. या एकादशीचं व्रत करणाऱ्यावर देवी लक्ष्मी व नारायणाची कृपा प्राप्त होते. इतकं महत्त्व या एकादशीच्या व्रताला आहे. तर अशा या एकादशी व्रताच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी काही विशेष उपाय घरामध्ये करायचे आहेत आणि यासोबतच या दिवशी आपल्याला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे ज्यामुळे आपल्या सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग सापडेल, आपले कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल आणि आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे ते संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. एकादशीच्या व्रताने सर्व संकट नष्ट होतात, श्रीहरींच्या कृपेने सर्व दोष नाहीसे होतात आणि माणसाला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. पौष पुत्रदा एकादशी हे व्रत लहान मुलांसाठी विशेष मानलं जातं. या दिवशी घडणारे दुर्मिळ योग हे व्रत आणि उपासनेचं दुप्पट फळ देतात. पौष पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, ब्रह्मयोग, शुक्ल योग आणि त्रिग्रही योग हे दुर्मिळ योग तयार होत आहेत. या योगामुळे पुत्रदा एकादशीचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. पौष पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा उपासना करावी, ज्यामध्ये त्यांना पिवळ्या रंगाचा चंदनाचा टिळा लावावा, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावीत, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. यासोबतच या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करावं. यामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होते आणि घरात असलेलं वातावरण आनंदमयी राहतं. पुत्रदा एकादशीच्या दिवशी संतान प्राप्तीसाठी काही अडचणी येत असतील तर ओम देवकी सुतम गोविंदम वासुदेवाय जगतपती देही मे तनय कृष्णम त्वमहं शरणम गत्वम हा जो मंत्र आहे हा संतान प्राप्तीसाठीचा अतिशय प्रभावी मंत्र आहे. हा तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळून जाईल. हा मंत्र तुम्हाला तुळशीच्या माळेवरती 5 वेळा पठण करायचा आहे. तर पहा, पुत्रदा एकादशीच्या नावातच त्याचा अर्थ आहे. ज्या जोडप्याला खूप वर्षापासून मूलबाळ होत नाहीये त्यांनी हे व्रत केलं तर त्यांना निश्चितपणे या व्रताचं फळ मिळतं, त्यांना संतान प्राप्ती होते. एवढं महत्त्व असलेल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी जोडीने बाळकृष्णांच्या मूर्तीवरती सेवा व उपासना करावी. आणि ज्यांना या दिवशी व्रत करणं शक्य नसेल त्यांनी काही उपाय घरामध्ये केले तरी देखील त्यांना भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होईल. तर बघा, आपल्या घरामध्ये जेही कोणतं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप असेल, मग ती बाळकृष्णांची मूर्ती असेल, लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल, किंवा एखादा विष्णूंची मूर्ती असेल ती तुम्हाला घ्यायची आहे. एक ताम्हण घ्यायचं, ताम्हणामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या, त्यावरती बाळकृष्णांच्या मूर्ती ठेवायची, त्यावरती तुम्हाला पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्यानंतर एका चौरंगावरती बाळकृष्णांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीला गंध, अक्षदा, फुलं, पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची. पिवळ्या रंगाची मिठाई किंवा तुम्ही केशरयुक्त दूधसुद्धा या दिवशी अर्पण करू शकता, कारण एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचं व्रत असतं, त्यामुळे तुम्ही फळांचा आणि मिठाईचा नैवेद्य देवांना अर्पण करायचा आहे. धूप दीप दाखवून आरती करायची आहे आणि ज्या जोडप्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी सांगितलेल्या मंत्राचं पठण करायचं आहे. जोडीने तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला त्याचं शीघ्र फळ मिळेल. तर पहा, सांगितल्याप्रमाणे पुत्रदा एकादशीच्या दिवशी इच्छापूर्ती होते. इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा तर करणारच आहात, त्यासोबतच तुम्हाला गायीची सुद्धा एकादशीच्या दिवशी विशेष सेवा करायची आहे, कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गायीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झालेली आहे. देवी लक्ष्मी त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना गाय ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुमच्या इच्छापूर्तीसाठी, मग ती संतानप्राप्तीसाठीची इच्छा असेल, आर्थिक समस्यांमधून बाहेर पडण्यासाठीची असेल किंवा तुमच्या मुलांसंबंधीच्या काही समस्या असतील, जीही कोणती तुमची इच्छा असेल त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, या दिवशी तुमच्या घरातली देवपूजा, त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा वगैरे झाल्यानंतर मग जिथे कुठे गाय असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. एक ताट तुम्हाला सोबत घ्यायचं आहे, कलश भरून पाणी घ्यायचं आहे, थोडंसं दूध घ्यायचं आहे, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप दीप सोबत घ्यायचं. हे ताट घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. गाय शेजारच्यांची असेल तरी चालेल, गोशाळेतली असली तरीही चालेल. आणि गाय जर तुमच्या घराच्या आसपास नसेल तर तुमच्या देवघरामध्ये असलेल्या गाईच्या मूर्तीवरती तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर तिला जी वस्तू खाऊ घालायची आहे ती कशा प्रकारे खाऊ घालायची हे देखील मी पुढे सांगते. तर जिथे कुठे गाय असते तिथे गेल्यानंतर गाईच्या चारही पायांवरती तुम्हाला पाणी टाकायचं, दूध टाकायचं आहे, परत पाणी टाकायचं. अशा प्रकारे गाईचे पाय धुवून घ्यायचे. त्यानंतर गाईच्या कपाळी तुम्हाला कुंकू, हळद लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आणि गाईला तुम्हाला जी वस्तू खाऊ घालायची आहे ती म्हणजे तुम्हाला थोडासा चारा गाईला खाऊ घालायचा आहे. बघा, एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचं व्रत असलं तरी गाय ही प्राणी आहे, तिला आपण उपाशी नाही ठेवू शकत. त्यामुळे गाईला तुम्हाला चारा खाऊ घालायचा आहे. यासोबतच आपण देवी देवतांना फळांचा नैवेद्य दाखवत असतो, ज्यामध्ये तुम्ही 3 केळीचा नैवेद्य गाईला खाऊ घालू शकता. ह्या केळी तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. आणि जर तुमच्या घराच्या आसपास गाय नसेल तर देव्हाऱ्यात असलेल्या गाईच्या मूर्तीसमोर तुम्ही हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. थोडा वेळ तिथेच ठेवायचा. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर छोटी मुलं असतील तर तुमच्या घरातील मुलांना ती केळी तुम्ही खायला देऊ शकता.
तर असा हा उपाय तुम्हाला उद्याच्या रविवारी आलेल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.